नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिना निमित्ताने आज विविध संस्था संघटनातर्फे संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. तर इंदोरा लाल चौक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शेकडो तरुणांनी रक्तदान करून महामानवास अभिवादन केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिवस आहे आज. या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आज संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन केले. काय सांगणार आपण या संदर्भात?
सर्वप्रथम सर्व नागरिकांना महापरिनिर्वाण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, जय भीम. आणि मी हेच सांगेन की बाबासाहेबांचं स्वप्न तर सर्व धर्म समभाव असं मिळून राहायला पाहिजे, सगळ्यांनी एकजूट व्हायला पाहिजे, कारण काही जातीभेद वगैरे जे आजकाल चालू आहे ते बंद व्हायला पाहिजे. एवढंच मागेन की सर्वांना घेऊन आपल्याला चालायचं आहे आणि पुढे निघायचं आहे आणि एका सुंदर देशाचं स्वप्न बाबासाहेबांनी पाहिलेलं ते पूर्ण करायचं आहे आपल्याला. बस मी एवढं सांगेन सगळ्यांना.
हा, बस.
यहाँ कोई ऐसा दिख ही नहीं रहा है.
हा?
पास में कोई दिख ही नहीं रहा है.
तरी पण मी माझे मुद्दे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करते. तर स्वातंत्र्यपूर्व काळाचा विचार केला ना, तर आपल्या देशातील स्त्री कुठलीही जाती धर्माची असू द्या, ती शूद्रच होती. स्वातंत्र्यपूर्व स्वातंत्र्यपूर्वाचा काळ ती शूद्रच होती, शूद्र म्हणूनच गणल्या जात होती. खूप खोलात न जाता आपण अगदी मनुस्मृतीचा काळ बघितला ना, तर मनुस्मृतीचे विविध कायदे केले होते.
माझं नाव भूषण दडवे आहे. मी महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण संघाचा सरचिटणीस आहे. माझ्यासोबत योगेश वागतेजी आहे, नागपूर जिल्ह्याचे प्रकाश कुंबेजी आहे आणि सर्व येथे आमचे दलित मित्र संघटना डॉक्टर बाबासाहेब समाजभूषण पुरस्काराचे सर्व पुरस्कार्थी आहे. मी या दिवशी हे सांगेन, अडुसष्टवा महापर्व दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान घटनेप्रमाणे आणि जे अधिकार सगळ्यांना दिले आहे त्याची जोपासना व्हायला पाहिजे, ही आमची सर्वात मोठी मागणी आहे. आणि आमची संघटना गेल्या बावीस वर्षापासून समाजहितासाठी सामाजिकसाठी लढत राह लढत आहे. आणि आजच कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे विराजमान झाले. आम्ही आपल्या आपल्या मानव चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांना आमच्या संघटनेच्या शुभेच्छा आहे. पण आमच्या गेल्या नऊ वर्षापासून या मागण्या प्रलंबित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराच्या ज्या मागण्या आहे, शिवशाही बसच्या असो की तुमच्या मानधनाचा असो किंवा बाकी डॉक्टर आरोग्यविषयक असो, ज्या मागण्या आमच्या प्रलंबित आहे, त्यांनी अनेकदा आम्हाला आश्वासन दिले की तुमच्या आम्ही मागण्या पूर्ण करतो.
आरोग्यविषयक
आज आम्ही ह्या दिवशी त्यांना आमची कळ मागणी आहे, या मागण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा हीच आमची त्यांना विनंती आहे.
संविधान धोक्यात असल्याचे सर्वत्र चर्चा आहे, यावर आपले भाष्य काय राहणार?
संविधान तर धोक्यात आहे अशी चर्चा आहे, पण संविधान कोणी धोक्यात आणू शकत नाही. ही गोष्ट शंभर टक्के तेव तेवढीच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आहे ते कणखर आणि मजबूत आहे. कोणी त्याच्या बाबल्या किती उचलल्या तरी संविधान काही धोक्यात येऊ शकत नाही. आज भारतीय संविधान घटना आहे म्हणून देशाचा कारभार चालू आहे, सगळ्या गोष्टी सुरू आहे. आणि संविधानाला कोणी हात लावण्याचा प्रयत्न कराल तर त्या लोकांचा, या बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर यांना मानणारे लोक आहे, ते कदापि सहन करणार नाही, त्याचा पराभव केल्याशिवाय नक्की राहणार नाही.
अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आहे. या महापरिनिर्वाण दिनी एकच संदेश देण्यात येत आहे की बाबासाहेबांनी जी घटना निर्मिती केली आहे त्याची अंमलबजावणी मग ते शासन कोणतंही असो त्यांनी त्वरित करावी आणि या देशातील गरीब, दलित, पीडित, वंचित लोकांना न्याय द्यावा, एवढीच आमच्या संघटनेची मागणी आहे.
मनु म्हणजे कोण? मनु तर मनु हा भारतातील स्त्रियांच्या धोरण घडवून आणण्यास कारणीभूत आहे हे भक्त ठाकरे म्हणतात. पुढे पेशवे काळ बघितला तर तेव्हा स्त्रियांची परिस्थिती तर अतिशय बिकट झालेली होती. स्त्री जन्मास येणे अत्यंत हीन समजल्या जात होते.
त्यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे.
ग्रंथावर, इतिहासाच्या एका पर्वावरच राज्यबद्ध केले.
त्या निमित्ताने सर्व आंबेडकर आणि आंबेडकरी जनता या ठिकाणी एकत्र आलेली आहे.
महापुरुषांचे दिवस पाहू नये असे म्हणतात, पण त्यांचे मरण पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभले.
खरं म्हणजे बाबासाहेबांनी आपल्या देशाला दिलेली सगळ्यात मोठी देणगी आहे ती भारताचे जे संविधान आहे, त्यामुळे आज आपण या देशाचे स्वतंत्र नागरिक म्हणून आपल्याला मिळालेले अधिकार, कर्तव्य आणि या सगळ्यांच्यामुळे आपण एक स्वतंत्र भारताचे नागरिक म्हणून आपण इथे आपलं आयुष्य जगत असतो.
आकाशाचे देवांमध्ये यावा वाटावा असे भाग्य त्यांना लाभले. भारताला महापुरुषांची वानवा कमी पडली नाही, पण असा युगपुरुष शतका शतके होणार नाही.
खरोखरच सध्या या शासनाने देखील संविधानाचं नेहमी करत असतो.
घनगवताला मागे सारणारा, महासागराच्या लाटांसारखा त्यांचा अवखळ स्वभाव होता.
वर्षभर संविधान दिन साजरा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसेही नागपूर महानगरपालिका अनेक उपक्रम राबवते आहे.
जन्मभर त्यांनी बंड केले. आंबेडकर म्हणजे बंड, असा बंडखोर शूरवीर बहादूर पुरुष आज मृत्यूच्या
त्यानिमित्ताने मी परत एकदा भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उपक्रम राबवत आहे.
भारताचे जनक आहेत, त्यांनी हे संविधान हे सर्वांसाठी लिहिले. पण बाबासाहेबांनी एक शब्द सांगितला की याला याला जर चालवणारे बरोबर नसतील, इमानदार, तर या लोकशाहीच्या डोराला डोलारा हे लोक उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला आज चित्र दिसत आहे. संविधान संविधानचा अभ्यास सगळ्या मनुवाद्यांनी केलेला आहे आणि शासन हातात घेतलेले आहे, परंतु वास्तविक पाहतात वास्तविकतेमध्ये जे व्यवहारामध्ये आहे ते मनुस्मृती मनुस्मृती या चालीने चालत आहे. म्हणून सर्व भारतवासियांना, नागरिकांना नागरिकांना मी एकच विनंती करते की या संविधानाच्या रक्षणासाठी सगळ्यांनी एकत्र राहा. संविधान तुमचे रक्षण करताय सर्वांचे, तुम्ही पण ते वाचलं पाहिजे, एवढीच मी सगळ्यांना संदेश देते.
सर्वप्रथम सर्वांना देशवासियांना जय भीम, नमो बुद्धाय.
मी कविता हिंगणकर, मानेवाडा रोड, नागपूर. अ, आज अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिवस हा देशभरमध्ये साजरा होत आहे. बाबासाहेबांचा, बाबासाहेबचे विचार, कार्यक्षेत्रे, बाबासाहेबांचा स्वाभिमान, बाबासाहेबांची स- समानता, एकता जी आज त्यांनी सगळ्या देशासाठी केलेली आहे. गरीब असो, अमीर असो, कुठल्याही जातीचे असो, त्यांनी जी समानता ठेवलेली आहे. तर मी सगळ्या नागरिकांना, देशवासियांना, सरकारला म्हणते की कुठे जातीपात तुटाफाट करू नये, कारण की आज जे बाबासाहेबांना जी घटना लिहिलेली आहे ती सर्वांसाठी लिहिलेली, जी संविधान ती लिहिलेली आहे सगळ्यांसाठी. संविधान आहे तर आज आपण आहोत. पण आज इथे खूप काही एक अ, गुटबाजी अ, चालू आहे आणि सगळ्यांनी एक सगळ्यांना आजच्या दिवसावर मी दोन हजार चोवीस सहा डिसेंबरला सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी एकता, समानता ठेवा, बाबासाहेबांच्या विचारावर चला. कारण जे बाबासाहेबांनी जातपात वगैरे कुठले नाही, गोरगरीब अमीरी पाहिली नव्हती, सगळ्यांना एकता दिली. संविधान आहेत म्हणून आज आपण संविधान बदला नाही काय, जो मर्जी जितने मर्जी चार्जेस करे, पर संविधान बदल नहीं सकता, ना बदलेगा ना बदल सकता, ना कोई बदलने वाला पैदा हुआ है. और उसके साथ में आज सब देशवासियों ने जागरूक रहना चाहिए और पैसे के लालच में कोई भी किसी ने जाना नहीं चाहिए और अपना एकता मजबूत रखना चाहिए. ये सब देशवासियों का आज मेरा संदेश है. Thank you so much सबको. जय भीम, नमो बुद्धाय.
आत्मपरीक्षण करण्याचा पहिला आदेश त्यामुळे ज्योतिबांनी त्यावेळेस दिला होता. आणि देशाच्या परिवर्तनाच्या इतिहासातील सावित्रीबाई ही सर्वश्रेष्ठ महानायिका त्या शब्दाने एकोणीसाव्या शतकाने आपल्या भारताला दिली होती. त्या काळात विद्येच्या अभावी स्त्री, शूद्र, अतिशूद्र यांच्या जीवनात अनर्थाने न विझलेली आग लागली होती. सावित्रीबाईंनी निर्माण मांडले, सावित्रीबाईंनी त्या काळात निर्वाण मांडले आणि अज्ञानी वस्त्यांचे रस्ते शाळाकडे वळवले. सावित्रीबाईंनी शिकवण्यासाठी घराचा उंबरठा ओलांडला. सावित्रीबाईंनी शिकवण्यासाठी घराचा उंबरठा ओलांडला तो देश या तो क्षण या देशातील क्रांती क्षण होता. शिकवण्यासाठी जेव्हा त्या पहिल्यांदा घराबाहेर पडल्या ना, तो क्षण या देशाचा क्रांती क्षण होता. आणि त्यानंतर मग स्त्री स्वातंत्र्याची खरी पहाट जेव्हा निर्माण झाली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगपुरुषांनी केलेल्या अतुलनीय कारकिर्दीमुळे. स्त्री स्वातंत्र्याची पहाट कधी सुरुवात झाली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या अतुलनीय कारकिर्दीमुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार म्हणजे भारतातील अत्यंत मोठे असे भौतिक बनले. तरी पण मी माझे मुद्दे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न करते. तर स्वातंत्र्यपूर्व काळाचा विचार केला ना, तर आपल्या देशातील स्त्री कुठलीही जाती धर्माची असू द्या, ती शूद्रच होती. स्वातंत्र्यपूर्व स्वातंत्र्यपूर्वाच्या काळात ती शूद्रच होती, शूद्र म्हणूनच गणल्या जात होती. खूप खोलात न जाता आपण अगदी मनुस्मृतीचा काळ बघितला ना, तर मनुस्मृतीचे विविध कायदे होते.